आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक गोष्ट पाहणार आहोत मराठी आणि इंग्रजीमध्ये. There was once a slave who was treated cruelly by his master. Slave म्हणजे गुलाम, ट्रीटेड म्हणजे वागवणे, क्रुअली म्हणजे क्रूर. एकेकाळी एक गुलाम होता ज्याला त्याच्या मालकाकडून क्रूर वागणूक दिली जात होती. One day he couldn't take it anymore and ran to the forest to escape. Escape म्हणजे एखाद्या ठिकाणावरून पळून जाणे. एके दिवशी त्याची सहनशक्ती संपली आणि तो जंगलात पळून गेला. There he chanced upon a lion who couldn't walk because of the thorn in its paw. Thorn म्हणजे काटा, पॉ म्हणजे पंजा. तेथे त्याने एका सिंहाला पाहिले जो त्याच्या पंजातील काट्यामुळे चालू शकत नव्हता. Although scared, the slave mustered his courage and took out the thorn in the lion's paw. Although म्हणजे तरी, स्केअर म्हणजे घाबरणे, करेज म्हणजे धाडस किंवा धैर्य. सिंहाला पाहून जरी तो घाबरला असला तरी त्याने धाडस केले आणि सिंहाच्या पंजातील काटा काढला. When the lion was finally free of the thorn, he ran into the forest and didn't harm the slave. Harm म्हणजे हानी किंवा इजा. शेवटी जेव्हा सिंह काट्यापासून मुक्त झाला तेव्हा तो जंगलात पळून गेला आणि त्याने गुलामाला इजा केली नाही. Some time later, the slave was caught by his master along with some animals in the forest. Caught म्हणजे पकडणे. काही वेळाने गुलामाला त्याच्या मालकाने जंगलातील काही प्राण्यांसह पकडले. The master then ordered the slave to be thrown into the lion's den. Den म्हणजे गुहा. मग मालकाने गुलामाला सिंहाच्या गुहेत टाकण्याचा आदेश दिला. When the slave saw the lion, he recognized it as the lion he helped in the forest. Recognized म्हणजे ओळखले. जेव्हा गुलामाने सिंहाला पाहिले तेव्हा त्याने ओळखले की हाच तो सिंह आहे ज्याची त्याने मदत केली होती. The slave was able to escape the den unharmed and the freed all the other animals. Freed म्हणजे मुक्त.
त्यानंतर गुलाम त्या गुहेतून सुरक्षित बाहेर आला आणि त्याने इतर सर्व प्राण्यांना पण मुक्त केले. मॉरल ऑफ the story, तात्पर्य. The good you did will always have a way of returning to you. तुम्ही जे काही चांगले केले असेल ते कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमच्याकडे परत येते. So do good deeds and be kind to others and the world will be kind to you. म्हणून चांगले कर्म करा आणि इतरांशी प्रेमाने वागा, जेणेकरून जगही तुमच्यासोबत प्रेमाने वागेल. धन्यवाद.